कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
काही महिन्यांपूर्वी राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर मंत्रिमंडळाची स्थापना झाली, परंतु पालकमंत्री पदावरून रायगड जिल्ह्यामध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी महाड मतदारसंघात जाळपोळ केली, तर काही ठिकाणी राडा देखील केला होता. परंतु महायुतीतील घटक राष्ट्रवादी पक्षाच्या अदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद देण्यात आलं होतं. तरीसुद्धा शिवसेनेचे आमदार भरत गोगावले यांनी मलाच पालकमंत्रीपद मिळणार असं प्रत्येक वेळी सांगितलं, परंतु स्थगिती दिलेल्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटणार असं सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी अडीच अडीच वर्षांचा काळ ठरण्याची शक्यता आहे. पहिले अडीच वर्ष राष्ट्रवादी पक्षाला तर दुसरे अडीच वर्ष शिवसेनेला मिळणार असल्याची शक्यता आहे. पहिले अडीच वर्ष अदिती तटकरे ह्या रायगडच्या पालकमंत्रीपदी राहण्याची शक्यता आहे, तर दुसऱ्या अडीच वर्षात पालकमंत्रीपद भरत गोगावले यांना मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता हा प्रश्न मार्गी लागण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. परंतु आधी अदिती तटकरे यांना पहिले पालकमंत्रीपद मिळणार असं समजले असताना महाड तालुक्यात नाराजीचा सूर पाहायला मिळतोय.